मॅडम.
कशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
दिंडी चालली ज्ञानोबाची, आवड मला पंढरीची.
दिंडी चालली ज्ञानोबाची, आवड मला पंढरीची.
पहिल्यान दिंडीला आलो मी आज,
पहिल्यांदा दिंडीला आलो मी आज.
माय बाप राज पंढरीचा राज,
माय बाप माझ पंढरीचा राज.
मला आवड भजनाची, गवारी बाई पंढरीची.
मला आवड भजनाची, गवारी बाई पंढरीची.
झिम्मा घालू झिम्मा, झिम्मा घालू झिम्मा, माझ्या झिम्म्याला झाली रात ग झाली रात. बाळ गणेश देवरात ग देवरात.
या दारू मुटक्या बाई माझा जन्म गेला वाया, आता तरी समजून सांगते सुद्धा गौराया. बाप म्हणते बाई नाही, ओवाळू कुणाला, बहीण म्हणते भाऊ नाही, विचारू कुणाला.
माईक धर जवळ.
ऐकून घे रे मानवा, का व्यर्थ तुझी गाई, जमला मायेचा हवा, जगी कोण नाही, जगी कोण नाही.
दारूबंदी
झालीच पाहिजे आणि केलीच पाहिजे.
गणपती गणपती मोरया, सुख करता दुःख वाता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठे जळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चल गदनी चल गदनी, सुटली माझी वेणी ग, सुटली माझी वेणी ग.
सुटली माझी वेणी ग, सुटली माझी वेणी ग.
पतीला जीव कसं वाढू ग, पतीला जीव कसं वाढू ग.
पतीला जीव कसा वाढू ग, पतीला जीव कसा वाढू ग.
तुपात लाडू बांधू सर्वांनी ग, तुपात लाडू बांधू सर्वांनी ग.
लाडू बांधू सर्वांनी ग, तुपात लाडू बांधू सर्वांनी ग.
खिडकीतून माडीतून पण ग बघाईतो,
खिडकीतन माडीतन कोण ग बघाईतो.
बंधू माझा सावकार चंद्र डुलाईतो,
बंधू माझा सावकार चंद्र डुलईतो.
चंद्र डुलाईतो, चंद्र डुलाईतो, खेळायला खेळ पोरी बोलावीतो,
खेळायला खेळायला पोरी बोलवीतो.
खेळायला खेळायला पोरी बोलावीतो.
खेळायला खेळायला पोरी बोलवीतो. मी देखी चंद्राला पदर माझ्या खांद्याला,
मी देखी चंद्राला पदर माझ्या खांद्याला.
भाऊ आलाय न्यायला, रस्ता नाही जायला.
भाऊ आलाय न्यायला, रस्ता नाही जायला.
रस्ता कोण देईल, सासूबाई गेल्यात बाहेर.
रस्ता कोण देईल, सासूबाई गेल्यात बाहेर.
या घरची पायरी ग कधी मला सुटल,
या घरची पायरी ग कधी मला सुटल.
बाप माझा विठ्ठल ग कधी मला भेटल.
बाप माझा विठ्ठल ग कधी मला भेटल.
किनकिन किनारा किनारा साऱ्या माला मंदी ग गवर सुंदरा, साऱ्या माला मंदी ग गवर सुंदरा.
साऱ्या मालामंदी ग गवर सुंदरा, साऱ्या मालामंदी ग गवर सुंदरा.
तिच्या जोडव्याचा ठुसाली जरा पाऊल खाली बसा, पदर जरीचा राई रुक्मिणीचा ग पांडुरंगाचा, राई रुक्मिणीचा ग पांडुरंगाचा.
राई रुक्मिणीचा ग पांडुरंगाचा, राई रुक्मिणीचा ग पांडुरंगाचा. बैसाख वीर कापडा, बैसाख वीर वीर कापडा, बैसाख वीर कापडा.
कापडा.
फोडीला मुंगे, फोडीला मुंगे, फोडीला मुंगे, फोडीला मुंगे. रायबाई ग रायबाई ग तुझा चंदेरी वाडा,
रायबाई ग रायबाई ग तुझा चंदेरी वाडा.
वाड्याला वाड्याला बाई खिडक्या चार,
एक मिनिट राहिलाय.
खिडकीवर खिडकीवर बाई कोरीला मोर.
एक मिनिट राहिला.
हलत कसा बाई डुलत कसा, हलत कसा बाई डुलत कसा.
शेवटचा एक मिनिट.
चाल पुरी चालोरी चाल, चाल पुरी चाल, पुरी चालोरी चाल, बस पुरी बसुरी बस. पैंजण मी घडवीन.
मी पाया प्रमाण ग, पैंजण घडवीन मी पाया प्रमाण ग. या पैंजणवरती पाय चंद्रकोर कोर बाय बाय. राजाच्या बागे डोलविला मोर ग, राजाच्या बागेमध्ये डोलविला मोर ग.
तुम्ही बसून घ्या की रे, पाय दुखणार तो तुमचा अजून दुसरी लय लांब. इथे बसा.
मायाच्या मळ्यामध्ये तुफान काठी, वांगी लागली देठाते, तोडून तोडून घरी आला, त्यावर टाकला साखर शेला, साखर शेला वऱ्याने गेला जाम.
जानी तू बाय फुगाडी तू.
दमलीस फुग, दमलीस फुग, खेळ फुग, खेळ फुग, खेळ फुग. कोकणातून परशुराला भाजी भाकरी खाल्ली, कुंकवाचा लेलो लेलो. अभ्यास केल्यावर.
हा. ए, टाळ्या वाजवा. छान छान. अजून आहे? अजून आहे काय? अजून आणखी आहे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
मोरया.
चला, झालं का?
गणपतीचा जय जयकार.
चला, टाळ्या रे टाळ्या.